नमस्कार. श्रीदत्तात्रेयचिन्मयाष्टकम् स्तोत्रातील पाचवा आणि सहावा श्लोक आज आपण पाहणार आहोत. कोटिभास्करसदृशं तेजस्विनं तेजोमयं सद्गुरुं गुरूणां गुरुं चिन्मयं प्रणमाम्यहम्. कोटिभास्कर सदृशम, अनेक प्रकारचे कोटी सूर्य एकत्र आल्यानंतर जे तेज निर्माण होईल ते तेज या दत्तगुरूंच्या ठाई आहे. अर्जुनाला जेव्हा श्रीकृष्णाने म्हणजेच पर्यायाने श्री विष्णूंनी जेव्हा आपलं विश्वरूप दाखवलं तेव्हा अर्जुन म्हणतो की हे विश्वरूप दिसताना मला असं दिसतंय की कोटी सूर्य एकाच ठिकाणी एकवटलेले आहेत की काय. नभस्पृशं दीप्तम अनेक वर्णम व्यात्ताननं दीप्त विशाल नेत्रम, म्हणजे इतकं प्रचंड विराट रूप दाखवलेलं आहे भगवंतानी. आणि इतकं दिविसूर्यसहस्रस्य भवेद्युगपदुत्थिता यदि भास सदृशी सा स्यात् भासस्तत्त्वमः, म्हणजेच एका वेळी कोटी सूर्याचं तेज निर्माण झालं आहे की काय आकाशात असं वाटेल, इतकं तेज भगवंताचं आहे, इतकं तेज आपल्या दत्तगुरूंचं आहे. तेजस्विनम तेजोमयम, तेजस्वी आहे तेजोमय. सद्गुरुम गुरुणाम गुरुम, सद्गुरू आहेत आणि सद्गुरूंचेही सद्गुरूंचेही सद्गुरू आहेत, गुरुणाम गुरुम आहेत. म्हणूनच या गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने हे स्तोत्र घेण्याचा उद्देश असा की तुमचा संप्रदाय कुठलाही असला, वारकरी संप्रदाय असू दे, तुमचा दत्त संप्रदाय असू दे, नाथ संप्रदाय असू दे किंवा अन्य कुठलाही संप्रदाय असू दे, शेवटी सर्व संप्रदाय हे दत्ताच्या चरणीच येऊन मिळतात. तर अशा सर्व संप्रदायांचा आधारभूत असलेल्या, सद्गुरूंचेही सद्गुरू असलेल्या या चिन्मय स्वरूपी दत्तात्रेयांना माझा नमस्कार असो. विश्वनाटक चालकं ज्ञानगम्यं निर्गुणं भक्तकारणसंभूतं चिन्मयं प्रणमाम्यहम्. विश्वनाटक चालकम, हे विश्वाचं जे नाटक आहे, विश्व हा सगळा पसारा आहे आणि आपण ही परमेश्वराच्या हातातील कठपुतळीसारख्या बाहुल्या आहोत. परमेश्वराची इच्छेशिवाय पानसुद्धा हलत नाही झाडाचं. म्हणून हे जे काय आपण मी मी, माझी बायको, माझी पुत्र, माझी माया, हे जे काय आपण म्हणतो ते काही खरं नाही. तर विश्वाचं सर्व नाटक चालवणारे हे चालक आहेत. विश्वनाटक चालक, संपूर्ण विश्व ज्यांच्या इच्छेने चालतं असे ज्ञानगम्य, जे फक्त ज्ञानाद्वारेच जाणता येतात, भक्तीद्वारेच जाणता येतात, ज्ञानयुक्त भक्ती करून जाणता येतात. आणि निर्गुणम, आपण जरी सद्गुरूंना, आपण जरी दत्ताला सगुण रूपात पाहत असलो तरी ते निर्गुण आहेत, निराकार आहेत. कारण दत्तात्रयांचेच मुळात बरेच अवतार श्रीपाद श्रीवल्लभ आहेत, नृसिंह सरस्वती आहेत. आपल्याला तर सर्व माहिती आहे असतेच दत्त संप्रदायातील लोकांना, भक्तांना. म्हणून ते शेवटी जरी कुठल्याही रूपात असले तरी ते मूळ सद्गुरुतत्व एक आहे आणि ते निर्गुण निराकार आहेत. भक्त कारण संभूत, भक्तांच्या उद्धारासाठी ते अवतार घेतात. अशा चिन्मय स्वरूपी दत्तात्रयांना प्रणमामी अहम, मी नमस्कार करतो. आजच्या भागात इथेच थांबतो. नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी, ऐकण्यासाठी Vaibhav Datar Official हा माझा यूट्यूब चॅनल जरूर आणि जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.